नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील ग्रामदैवत श्री मरगाई देवी मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा व सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे तसेच श्री सुशांतदादा खाडे व सौ स्वातीताई सुशांत खाडे यांच्या शुभ हस्ते प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी माननीय सुभाषराव नागरगोजे, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच, माननीय बाळासाहेब ओमासे युवा मंच, माननीय अमरसिंहदादा पाटील विचार मंच, सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. तसेच सलगरगावचे सरपंच तानाजीराव पाटील, सागर वडगावे साहेब, सरपंच उमेश भाऊ पाटील, उपसरपंच संभाजी नागरगोजे, ग्रामपंचायत सदस्य, मंदिर समिती ट्रस्ट, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी परशुराम बापू नागरगोजे यांच्या आठवणींना उजाळा दिला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
झालो, जतचा आमदार होऊन मुंडे साहेबांनी मला सांगितलं की तुला आता मिरजत जायला लागेल. राजकीय गुरु हे माझे मुंडे साहेब होते आणि त्यांच्या आदेशानं, त्यांच्या कृतीतून काय शिकायला मिळालं तेवढं मी तेवढ्या कालावधी त्यांच्याकडून शिकलो. मी म्हणलं, साहेब आता जत झालं, आता मिरजत कसं काय व्हायचं? म्हणले होते जातो. एवढा विश्वास, आत्मविश्वास त्यांचा होता माझ्यावर. आणि ज्यावेळी मी मिरजत आलो आणि मिरजत येताना निश्चितच मला म्हणले, एक 6 महिने तू जरा गावोगाव फिर, अंदाज घे, लोक काय म्हणतायत बघ जरा, आणि त्यानंतर मग पुन्हा आपण ठरवू काय करायचं. असाच फिरत फिरत मी बेडगला आलो आणि बेडगला आल्यानंतर मी म्हणलं की बाबा ना, हे मंदिर आहे, हे आपलं कुळस्वामी आहे, आपण आईची उपमा दिली, मातेची उपमा दिली, मग हे मंदिर अजून पत्र्याच्या शेडमध्ये काय आहे? हे मंदिर बनलं पाहिजे. गाव एवढं देखणं आहे, माणसं एवढी सोन्यासारखी आहेत, श्रीमंत गाव आहे, मग माझं मरगुबाईचं मंदिर असं का? त्यावेळी मी म्हटलं, निश्चितच मी मरगुबाईचे आशीर्वाद मिळाले आणि मी इथं आमदार झालो तर हे मंदिर तुम्हाला मी बांधून देतो. आणि मंदिर बांधत असताना निश्चितच प्रस्ताव टाकला मी, आमदार तुमच्या आशीर्वादानं झालो आणि प्रस्ताव टाकला की मरगुबाई मंदिर बांधायचं आहे, आमदार फंड माझ्याकडे आहे, मी तुम्हाला पैसे देऊ शकतो.
पण काय टेक्निकल अडचण त्यामध्ये आल्या, विलंब लागला, पैसा वर्ग झाला होता. पण वरच्या नेते मंडळांनी सगळ्यांनी सांगितलं की भाऊ आता हे होणं उचित नाही, पण जे पैसे वर्ग झाले ते आपण जुन्या मरगुबाई मंदिरला आपण करूया आणि ते जुनं आपलं पहिलं ते बांधूया. आपण ते पहिलं बांधलं. नंतर आम्ही बराच प्रयत्न करत राहिलो, गावामध्ये नेत्या मंडळी चर्चा करत राहिलो की काय करायला लागेल, काय करायला लागेल. शेवटी आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाललं ना, अनेक सिद्धांत तयार झाला आणि वेळ ती आली आणि लोकांनी क्लिअरन्स दिला की हे मरगुबाई मंदिर भाऊ आता तुम्ही बांधा. तोपर्यंत तुमच्या आशीर्वादानं मी महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री झालो. आमदार फंडातनं आता हेच आईच्या नशिबी हेच होतं, एवढं मोठं बांधायचं होतं. आमदार फंडातनं छोटंसं फक्त पुढं सभामंडप झालं असतं, पण वेळ गेली, पण चांगलं झालं असं म्हणायला लागलं पाहिजे. आणि ह्या कामासाठी पुन्हा मंत्री झाल्यानंतर, जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर मी 2 कोटी 25 लाख रुपये ह्याला मंजूर केले. 2 कोटी 25 लाख मंजूर करत असताना अजून कामं इथं अधुरी आहेत, तेही मांडायला लागतील तुमच्यासमोर. मंदिर झालं, मंदिराचं काय पंचपट असतील, झिरो काय आणखी काय काय बाकी असेल ते काम पुरं होईल. आपण ज्या जागेवर बसला आहात तो सगळा चौक हा हे पेविंग ब्लॉक होणार आहे. ही जे डिकमलचं काम आहे, हे डिकमलचं काम दगडाचं आता बांधकाम चालू करतोय आपण, त्याला ऑर्डर दिलेली आहे आणि हे काम अशा दगडामध्येच आपण करतोय ते. त्याचबरोबर दोन्ही रस्त्याला दोन कमान उभा करायला लागलोय. एक कमानचं उद्घाटन सकाळी झालं, एक कमानचं उद्घाटन आपण काही दिवसात घेतोय. जिथं मरगुबाई आपण शिफ्ट केली, मंदिर तिथं बांधलं गेलं, त्या ठिकाणी एक विहीर का आड होता तिथं, मला आठवतं विहीर आहे, ती विहीर मुजवून आपण तिथं एक भक्त निवास, आपल्या मरगुबाई यात्रेच्या निमित्तानं बरेच पाहुणे रावळे इतर लोक येतात तिथं, त्यांना राहायची व्यवस्था तिथं व्हावी, त्यासाठी एक भक्त निवास आपण तिथं उभा करू. ह्या सर्व गोष्टी होत असताना निश्चितच जे रस्ते कमानीपासून आत येत आहेत ते रस्ते आपण कंप्लीट करणार आहोत. आणि हे सुशोभीकरण करत असताना निश्चितच ज्यावेळेस बनेल, हे सगळं व्यवस्थित बनेल, इथं लाईटची आपण सोय करतोय, हॅम लाईटची सोय करतोय आपण, त्यामुळं प्रकाश ज्योत आज सगळीकडे असेल इथं असा. आणि अशा पद्धतीनं मरगुबाई आपण उभा करतोय. थोडं काम बाकी आहे, काही दिवसामध्ये हे काम संपेल, त्या पद्धतीनं आपण प्रयत्न करतो. तानाजीराव मतदान मिळावं म्हणून मरगुबाईचं काम केलं असं नाही आहे. आज मरगुबाई आईनं सेवा करायची संधी मला दिली.
आणि ती संधी सेवा मागून येत नसते कधी, सेवा सद्गुरूच्या कृपेने येते. आणि ती सेवा माझ्याकडे आली आणि ती पुरेपूर बजवायचा मी प्रयत्न केला. मतदान तर 3 टाइम तुम्ही मतदान दिलं, मत दिख्यानं मला निवडून दिलं तुम्ही. आपण आज जर आपल्या बेडगचा आराखडा जर तुम्हाला बघायचा असेल तर लोक चाट पडतील. उमेश म्हणला हे काय केलं भाऊ तुम्ही? सर म्हणले नागोरगोजी एवढा पैसा कधी आणला, कधी काय, कधी गावाला खपवला आम्हाला माहिती पडलं नाही आहे. आज आपण इथल्या गावामध्ये मरगुबाई मंदिर बांधलं, स्वागत कमाने, भक्त निवास, मंदिराकडे येणार असता मंदिर समोर सुशोभीकरण, पेम ब्लॉक व कॉन्क्रीटीकरण हे आपण इथं करणार आहोत. दादांनी बजेट मांडलं, त्या बजेटामध्ये निश्चितच एक सॅम्पल म्हणून म्हैसाळ हे सोलार पॅनलवर घ्यायला पाहिजे आणि ते सोलार पॅनल घेतलं तर लोकांना बिलापासून सवलत मिळेल. ह्या दृष्टिकोनातून तेही डिक्लेअर केलं. 1531 कोटी, 1549 कोटी, 1500 आहे कोटी आहे, है ना, 1549 कोटी आपल्या म्हैसाळ योजनेला आपण सोलार पॅनल बसवतो. जापनीज कंपनीबरोबर आमचा MOU पण झालेला आहे आणि ताबडतोब ते काम चालू होईल. त्या दृष्टिकोनातून जर म्हैसाळमधून सोलार चालू झालं तर आपणाला बिलाचा प्रश्न येणार नाही. पण तरी पण ज्यावेळी पालकमंत्री झालो मी त्यावेळेला मी समजलं की पुढं दुष्काळ आणि उन्हाळा कडक येणार नाही आहे. आज जाणवत नाही आपल्याला, पण ज्या दिवशी मध्यंतरी आपण होतो त्यावेळी उन्हाळा कडक होता, पाण्याची टंचाई होती, सगळं काय होईल हे वाटत नव्हतं, पण तरी पण आपण ॲक्शन घेतली. पाणी म्हैसाळचं चालू ठेवलं, मागल्या जानेवारीला पाणी चालू ठेवलं, आज तागायत पंप चालू आहे. हा इतिहास म्हैसाळच्या कारकिर्दीत झालेला आहे. आणि हे करत असताना मला अभिमान वाटतो की आता आमचं तालुका टंचाईमध्ये तुम्ही जाहीर केला असेल तर आम्हाला तुम्ही पैसे मागायचे नाही, हे कॅबिनेटमध्ये मांडलं मी. आमचा टंचाई जाहीर केला, दुष्काळ जाहीर केला, मग पैसे कसले मागताय? तेही पैसे मंडळातून भरायचं ठरलं. आणि फुकट पाणी, मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे, पाणी फुकट आलं सगळ्यांना, पाणी फुकट आलं, मुबलक आलं. आणि ह्या दृष्टिकोनातून पाणी आपण इथं चालू केलेलं आहे. 1.5 वर्ष झालं पंप, 1.5 वर्षाच्या वर झालं पंप चालू आहे. जोपर्यंत पाऊस गरगरीत पडत नाही आहे शेतकरी मला समाधानकारक वाटत नाही, शेतकरी मला बोलत नाही की भाऊ आता आम्ही गरगरीत झालोय, पंप बंद करा, तोपर्यंत बंद केले जाणार नाहीत, पंप चालू ठेवले जातील, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो. आज ह्या मंदिराचं उमेश असतील, अमर असतील, बापू असतील, बाकी सगळे बाळासाहेब असतील, बाकी ह्या सगळ्या मोठे असतील, बाकी सगळ्या लोकांच्या बरोबर त्यामध्ये आज एक आठवण येते की परसू बापूंची, एक धडाडीचा कार्यकर्ता, गावासाठी काय तर करावं, गावासाठी काय तर करावं, त्यासाठी धडपडणारा कार्यकर्ता आज अचानक आपल्यातून निघून गेला. आज त्यांची उणीव आपल्याला जाणवते आणि त्या दृष्टिकोनातून आज आपल्यामध्ये ते नाही आहेत, पण निश्चित त्यांना समाधान वाटलं असेल, त्यांच्या आत्म्याला समाधान वाटलं असेल की माझ्या गावानं हे मरगुबाई मंदिर परत एकदा उभा केलं आणि सगळ्यांना सोहळा हा ते पण वरून बघत असते.
त्यामुळं निश्चितच मरगुबाई मातेला मी विनंती करेन, त्यांच्या आत्म्याला सुख, शांती, समाधान मिळावं. ह्या दृष्टिकोनातून निश्चितच त्यांचा एक सहकार्याची भूमिका प्रत्येक वेळी ती आमच्या मागं असायची. तर ह्या दृष्टिकोनातून मी काय जास्त वेळ येत नाही.